मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण पाहत आहोत, आदित्य कामाला निघालेला असतो तेव्हा पारू मागून आवाज देते, आदित्य सर. तेव्हा तो म्हणतो, बोल ना पारू, काय झालेलं आहे? अहो आदित्य सर, तुम्ही काही विसरलात का? तेव्हाच इकडे आता लगेचच तो म्हणत असतो, काय विसरलोय? हां, तुम्ही डबा विसरलायत. तुम्हाला माहिती आहे का आदित्य सर, आज मी ना तुमच्या आवडीचे मसूर डाळीचे वडे केलेले आहेत. काय सांगतेस? अरे वा, ठेव मग बॅगेत. असं म्हणून पारू बॅगेत ठेवते. तेव्हा लगेच आता आदित्य जायला लागतो. तेव्हा पारू म्हणत असते, अहो आदित्य सर, तुम्ही काही विसरलात का? तेव्हाच आदित्य म्हणतो, काय विसरलोय? तेव्हा पारू म्हणते, खरं खरं सांगा, काय विसरलात? तेव्हा तो लगेच तिच्याजवळ जाण्याचा प्रयत्न करतो. तेव्हा पारू म्हणते, अहो काय करताय आदित्य सर, आपण रस्त्यावर आहोत. आणि ती त्याची टोपी सरळ करून देते आणि म्हणत असते, खूप छान दिसताय. अच्छा thank you, असं म्हणून तो हसतो. आता पारू लगेच त्याच्या मिठीत शिरते, त्याला घट्ट मिठी मारते आणि आदित्यसुद्धा तिला मिठीत घेत असतो. आता इकडे आदित्य म्हणत असतो, आज बहुतेक ना सूर्य पूर्वेकडून नाही तर पश्चिमेकडूनच उगवला आहे. का असं का म्हणताय? नाही नाही, म्हणजे आज मला मिठी मारली, मला असं वाटतंय की आज मी कामावर जाऊच नाही. असं कसं चालेल, कामावर तर जायला लागेल ना. आणि असं का म्हणताय? नाही, त्याचं काय आहे ना, बायकोने आज मला स्वतःहून मिठी मारली आणि ती एवढी रोमॅन्टिक झाली, त्यामुळे मला असं वाटतंय की मी आज घरीच राहावं. तेव्हा पारू म्हणते, हां झालं लगेच, बायको काय थोडीशी इथे जवळ आली, तिने मिठी मारली की घरी राहायची काय गरज आहे, नवरा माझा आहे, मी मिठी मारीन नाही तर आणखी काही करील. तेव्हा आदित्य म्हणतो, हो का, असं आहे तर. मग पारू म्हणते, जा कामाला जा आणि कामधंदा सोडून घरी राहणार आहात का तुम्ही, मी मिठी मारली म्हणून? तेव्हा आदित्य म्हणतो, बरं बरं ठीक आहे ठीक आहे, जातो. आता आदित्य जायला लागत असतो. तेवढ्यातच आता इकडे प्रीतम धावतच आदित्य दादा आदित्य दादा करत आलेला असतो. तेव्हा आदित्य म्हणतो, प्रीतम तू इथे? दोघेजणंसुद्धा तिथे थांबतात आणि प्रीतम म्हणत असतो, हो दादा, तू आज कामाला जाऊ नकोस, प्लीज तू आज ऑफिसमध्ये ये ना. तेव्हा आदित्य म्हणतो, काय झालेलं आहे? तेव्हा प्रीतम म्हणत असतो, दादा खूप मोठा प्रॉब्लेम झाला आहे, इन्व्हेस्टरने त्यांच्या इन्व्हेस्टमेंट काढून घेण्याचा निर्णय घेतलेला आहे, त्यामुळे आपल्या कंपनीचे शेअर्स खूप जास्त अतिप्रचंड वेगाने घसरत आहेत आणि आज इन्व्हेस्टरसोबत एक मीटिंग बोलवलेली आहे आणि त्यांनी असं स्पष्टपणे सांगितलेलं आहे, जर आदित्य किर्लोस्कर असतील तरच आम्ही इथे मीटिंगमध्ये येणार आहोत. तेव्हा आदित्य म्हणतो, हे बघ प्रीतम, तू काळजी करू नकोस, आई आहे ती सगळं सांभाळून घेईल. त्यावर प्रीतम म्हणत असतो, नाही दादा, खूप प्रयत्न करून झालेत, पण इन्व्हेस्टरला एकच इथे हवं आहे आणि तो म्हणजे की काही जरी झालं ना तरीसुद्धा त्यांना आदित्य किर्लोस्करांसोबतच मीटिंग करायची आहे. दादा प्लीज नाही म्हणू नकोस, आज तुझी खूप जास्त तिकडे गरज आहे, असं इकडे आता प्रीतम म्हणत असतो. आणि तेव्हा आदित्य म्हणत असतो, अच्छा ठीक आहे, बरं तू नको काळजी करूस, मी येईल मीटिंगसाठी. त्यावर प्रीतम म्हणतो, बरं ठीक आहे, तू ताबडतोब ये, जे काही करायचं आहे ना ते मी पुढे जाऊन पटकन करून घेतो, ज्या काही गोष्टी करायच्या आहेत ना त्या मी पटापटा करतो, पण प्लीज तू ये. असं म्हटल्यानंतर आता इकडे तो म्हणत असतो, हो नक्कीच नक्कीच मी तिकडे येण्याचा प्रयत्न करेल, तू अजिबात काळजी करू नकोस. असं म्हणून thank you दादा म्हणून तो आता इकडे आदित्यला घट्ट मिठी मारतो. तेव्हा आपण पाहतो की इकडे आदित्य जायला लागलेला असतो आणि जाता जाता पारूला म्हणत असतो, पारू तू काळजी करू नकोस, नेक्स्ट टाईम जेव्हा येईल ना तेव्हा तुझ्या हातचं जेवूनच जाईल, असं म्हणून तो निघून जातो. त्याचबरोबर इकडे आता पारू आदित्यला म्हणत असते, आदित्य सर तुम्हाला तिकडे जायची काय बी गरज नाही. त्यावर आदित्य म्हणत असतो, अगं असं काय म्हणतेस? तेव्हा इकडे तो म्हणत असतो, हो मी अगदीच बरोबर बोलत आहे, कारण हे बघा आतापर्यंत ती कंपनी देवी आईंनी उभा केलेली आहे, मग ती कंपनी कशी चालवायची काय करायची ह्या सगळ्या गोष्टी देवी आईला माहिती आहेत ना, मग तुम्हाला तिकडे जाण्याची काहीच गरज नाही आहे, असं सुद्धा आता इकडे ती बोलत असते. तेव्हा हे सगळं काही बोलल्यानंतर आता आदित्य म्हणत असतो, अगं पारू सगळ्यात जास्त आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे माझी तिथे खूप जास्त गरज आहे, काही जरी झालं ना तरीसुद्धा मला तिथे जावंच लागणार आहे. त्यावर पारू म्हणत असते, हे बघा आदित्य सर, आपण तिकडे गेलो होतो आणि तिकडे गेल्यानंतर त्या लोकांनी आपला किती अपमान केला, ती गोष्ट मात्र मी अजून विसरलेली नाही आहे, मग तुम्ही कसं काय ती गोष्ट. आदित्य म्हणतो, पारू हे सगळं काय चाललंय, तू अशी का बोलतेस मला कळत नाही, प्लीज असं काही एक बोलू नकोस. पण इकडे आदित्य म्हणत असतो, नाही काही जरी झालं ना तरीसुद्धा मी तिकडे जाणारच आहे. तर आता आपण इकडे पाहतो की किर्लोस्करांच्या घरामध्ये आता अहिल्या फोनवरती बोलत असते आणि फोनवरती इन्व्हेस्टरांचाच तोच इथे इश्यू सुरू असतो. ती म्हणत असते, हे बघा तुम्ही अजिबात काळजी करू नका, इकडे आज आपण 10:30च्या टायमिंगवरतीच मीटिंग बोलवलेली आहे आणि एकदा का ही मीटिंग व्यवस्थित झाली की सगळ्या गोष्टी व्यवस्थित होणार आहेत, तुम्ही काळजी अजिबात करू नका, असं इकडे आता ती सांगत असते. आता तेव्हा आपण पाहतो की इकडे अहिल्या फोनवर बोलत असताना तेवढ्यातच श्रीकांत आलेला असतो आणि श्रीकांत म्हणत असतो, झालं अहिल्या तयार झालीस? त्यावर लगेच आता इकडे ती म्हणत असते, हो मी तर तयार झाली, पण सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे की आणखी तरी इकडे जो प्रीतम आहे तो कुठे आहे काय आहे ह्या गोष्टी मात्र मला समजल्याच नाही येतं. त्याला तर लवकरच तिकडे गेलं पाहिजे होतं ना, आणि त्याला तिकडे लवकर जाऊन काय केले त्याने, त्याने तर काहीच नाही केलं, कुठे आहे? तेव्हा श्रीकांत म्हणत असतात, हे बघ काळजी करू नकोस, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे काही जरी झालं ना तरीसुद्धा इकडे आपला आदित्य लवकरच येणार आहे. आणि त्याचबरोबर इकडे जो प्रीतम आहे त्याने पूर्ण तयारी केली. प्रीतमने असं सांगितलंय की आदित्य तिथे येणार आहे. तेवढ्यात आदित्यचं नाव ऐकल्याबरोबर अहिल्या चिडते आणि अहिल्या चिडल्यानंतर इकडे लगेचच एक फोन आलेला असतो आणि इकडे ती लोकं म्हणत असतात, काही जरी झालं तरीसुद्धा आम्हाला आदित्य किर्लोस्करांबरोबरच मीटिंग करायची आहे. तर आता आपण पाहतो की इकडे अहिल्याला समजलेलं असतं की आदित्य येणार आहे. तेव्हा इकडे आता ती म्हणत असते, काय गरज आहे आदित्यला यायची, काही गरज नाही आहे. आणि तेव्हा श्रीकांत तिला समजवतात. त्याचबरोबर आपण पाहतो की इकडे श्रीकांत म्हणत असतात, अगं हे बघ, जरा प्रॅक्टिकली विचार कर प्लीज, असं करू नकोस, कारण आदित्य तिथे असणं खूप जास्त गरजेचं आहे, नाहीतर आपले शेअर्स खूप ढासळायला लागलेले आहेत. त्याचबरोबर इकडे आपल्या कंपनीचं खूप मोठं नुकसानसुद्धा इथे होऊ शकतंय. प्लीज तू थोडासा प्रॅक्टिकली विचार कर. तेवढ्यातच दामिनी आलेली असते आणि दामिनी म्हणत असते, अहो वहिनी तुम्ही आणखी मीटिंगला गेला नाही आहेत. तेव्हाच ती म्हणत असते, हे निघतोच आहे आता, प्रीतम येतोय. अच्छा, पण आपले शेअर्स वगैरे ढासळायला लागलेले आहेत असं मी ऐकलंय, खरंच आपले शेअर्स वगैरे ढासळायला लागलेले आहेत का, असं सुद्धा आता इकडे ती बोलत असते. आणि तेव्हा आता अहिल्या म्हणत असते, हे बघ, तू त्या गोष्टीची अजिबात काळजी करू नकोस, काही एक होणार नाही, चला पटकन निघूयात. त्याचबरोबर इकडे आता दामिनी म्हणत असते, ह्या वहिनी माझ्यापासून काही लपवून ठेवण्याचा प्रयत्न करतायत का? पण लपवत आहेत तर माझ्यापासून का लपवत आहेत तेच मला कळत नाही, नेमकं झालेलं काय असेल असा सुद्धा इकडे ती विचार करत असते. तर आता आपण प्रेक्षकांनो इकडे दुसऱ्या बाजूला वळूयात. दुसऱ्या बाजूला पाहतो की आता इकडे जो आदित्य आहे, आदित्य पारूला मनवण्याचं काम करत असतो, कारण तो घरामध्ये जाऊन पूर्ण त्याचं सामान वगैरे बॅग ऑफिसची ती काढून ठेवून आलेला असतो. आणि इकडे तो पुन्हा पारूशी बोलत असतो. तो म्हणत असतो, पारू सांग ना, तू अशी का वागतेस, का नको म्हणतेस मला तिकडे जाण्यासाठी? अगं तुला एक सगळ्यात महत्त्वाची गोष्ट सांगू का? इकडे आता सगळ्यात महत्त्वाची म्हणजे माझी तिकडे खूप जास्त गरज आहे आणि काही जरी झालं ना तरीसुद्धा तिथे असणं हे खूप जास्त महत्त्वाचं आहे. अगं आपले शेअर्स ढासळतायत आणि तू असं कधीच वागली नव्हती, कधीच बोलली नव्हती, पण आता तू हे अशी का वागतेस, का बोलतेस हे मला काहीच कळत नाहीये. त्यावर लगेचच आता ती म्हणत असते, हे बघा तुम्हाला काही फरक पडत नसेल, पण आपण जेव्हा तिकडे पूजेला गेलो होतो तेव्हा त्या लोकांनी आपल्याला कसं वागवलंय आणि आता इथून पुढे अजिबात आपण त्या घरामध्ये सुद्धा पाऊल ठेवणार नाहीत. त्या लोकांनी दिलेली वागणूक आणि ते सगळं काही मी अजिबात विसरलेले नाहीये, त्यामुळे मला तुम्ही तिकडे यायला अजिबात आग्रह करणार नाहीत आणि तुम्ही सुद्धा तिकडे जायचं नाही. मला माझ्या नवऱ्याचा झालेला अपमान मला अजिबात सहन होणार नाही असं इकडे ती बोलते. तेव्हाच आपण पाहतो की इकडे आदित्य म्हणत असतो, पारू प्लीज काय झालंय ते सांगणार आहेस का? मला चांगलंच माहिती आहे की माझी पारू इथे अशी नाहीये, माझी पारू अशी वागणं शक्यच नाहीये. मग खरं खरं सांग, खरं खरं सांग पारू काय झालेलं आहे, खरं सांग. त्यावर पारू म्हणत असते, हे बघा आदित्य सर, मी जे सांगते तेच खरं आहे, तुम्हाला अजिबात तिकडे काय बी जायची गरज नाहीये आणि मी जे काही सांगायले ते वेगळं काही सांगायची गरज नाहीये. आदित्य म्हणतो, हे बघ पारू यार प्लीज नको असं करूस, तेव्हा ती म्हणत असते, हे बघा, देवी आईनं एवढी मोठी कंपनी उभा केली आणि एवढी मोठी कंपनी उभा केल्यानंतर त्यांना ती कशी चालवायची, काय करायचं ह्या सगळ्या गोष्टी माहिती आहेत. मग तुम्हाला तिकडे काय बी जायची गरज नाही. तेव्हा इकडे आदित्य चिडचिड करत असतो आणि तो म्हणत असतो, नाही पारू, मी तुला नंतर समजावेल, पण मला मात्र आत्ता तिकडे जाणं खूप जास्त गरजेचं आहे. असं म्हणूनच आता आदित्य तिकडे जायला निघतो. तेव्हा पारूला खूप छान वाटत असतं. आता इकडे ऑफिसमध्ये अहिल्या, श्रीकांत, प्रीतम आणि जे इन्व्हेस्टर आहेत ते आलेले असतात. आता अहिल्या सगळ्यांना विश्वासात घेण्याचं काम करते. त्यांना म्हणत असते, आपण आता लगेच मीटिंगला सुरुवात करणार आहोत. तेव्हा ती लोकं म्हणत असतात, हो अहिल्या मॅडम, आपण मीटिंगला सुरुवात तर करणारच आहोत, पण त्याहूनही सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजेच की आदित्य कुठे आहे. जोपर्यंत आदित्य येत नाही तोपर्यंत आपण मीटिंगला सुरुवात करणार नाही आहोत. त्यावर लगेच आता अहिल्या म्हणत असते, तुम्ही वेडे आहात का? इकडे आदित्यची काही गरज नाही आणि आदित्य इकडे मीटिंगला नाही आला तर काही फरक पडणार आहे का? काही फरक पडणार नाही. आणि तुम्हाला एक गोष्ट सांगू, आदित्य इकडे मीटिंगला अजिबात येणार नाही आहे. तेव्हा ह्या सगळ्या गोष्टी सांगितल्यानंतर आता इकडे लगेचच श्रीकांत म्हणत असतात, तुम्ही नका काळजी करू, येणार आहे आदित्य दादा आणि आदित्य येईलच, असं इकडे ते बोलत असतात. तेव्हाच आपण पाहतो की आता लगेचच इकडे प्रीतम म्हणत असतो, हो तुम्ही नका काळजी करू, आदित्य दादा आणि माझं बोलणं झालेलं आहे, तो लवकरच ह्या मीटिंगला येणार आहे. तेव्हा इकडे आता ते इन्व्हेस्टर म्हणत असतात, मी असं ऐकलं आहे की तुमचे घरामध्ये काहीतरी पर्सनल इश्यू झालेले आहेत आणि त्यामुळेच आम्हाला इकडे तुमच्यासोबत कुठलंही काम करायचं नाही आहे. जो काही आमचं इन्व्हेस्ट केलेले पैसे आहेत ते आम्हाला काढून घ्यायचे आहेत. आता इकडे मात्र अहिल्या म्हणत असते, हे बघा, तुम्हाला मी विश्वास देऊन सांगते, असं काही एक होणार नाही. आपली कंपनी खूप चांगल्या स्तराला जाऊन पोहोचलेली आहे आणि तुमचे पैसे वेस्ट जाणार नाही. तेवढ्यातच आता प्रीतम पुन्हा बाहेर जाऊन आदित्यशी बोलून आलेला असतो आणि त्याने असं सांगितलेलं असतं की आई, तू नको काळजी करू, आत्ताच दादाचं आणि माझं बोलणं झालेलं आहे, दादा येतोय, एक 5 मिनटं द्या फक्त प्लीज, 5 मिनिटामध्येच दादा येतोय. त्याचबरोबर आता आपण पाहतो की आता आदित्य किर्लोस्कर येणार आहेत म्हटल्यावर कुठलाच प्रॉब्लेम नाही आहे असं सुद्धा आता इकडे ती लोकं बोलत असतात. तेव्हा लगेच आता इकडे अगदी अवघ्या 5 मिनिटानंतरच आदित्य तिथे येणार असतो. श्रीकांतला खरं तर खूप आनंद झालेला असतो, कारण किर्लोस्कर कंपनी खूप मोठी आहे आणि त्याचबरोबर जरी ही धुरा सगळी काही उभा केलेली असले इकडे अहिल्यानी तरीसुद्धा त्याला मोठं करण्याचं, त्याचबरोबर ती उंच शिखरावर नेण्याचं काम इथे आदित्यने केलेलं असतं. आता आपण पाहतो की इकडे पारूने अहिल्याला कॉल केलेला असतो आणि पारू म्हणत असते, देवी आई, तुम्हाला दिलेल्या वचनाप्रमाणे मी माझं पहिलं पाऊल उचललेलं आहे.
तुम्हाला दिलेल्या त्याच वचनाप्रमाणे मी आज पहिलं पाऊल उचलून आदित्य सरांनी इथे तिकडे मला सोडून तिकडे येण्याचा निर्णय घेतला आहे. म्हणजे आज पहिल्यांदा ते इथे माझ्या विरोधात गेलेत आणि तिकडे तुमच्याकडे यायला तयार झालेत, असं सुद्धा इकडे ती बोलत असते. तेव्हा इकडे आपण पाहतो की आदित्य बाहेर आलेला असतो आणि आदित्य बाहेर आल्यानंतर त्या सिक्युरिटीशी तो बोलत असतो आणि सिक्युरिटीशी बोलल्यानंतर इकडे त्याच्या मनामध्ये विचार येतो, पारू माझ्यासोबत अशी आज का वागली असेल, मला काहीच कळत नाही, नेमकं काय झालं असेल. ती अशी मुलगी नाही आहे की अशा छोट्या छोट्या गोष्टीला अडून बसेल, तिला तर सगळ्यांची खूप जास्त काळजी आहे, मग ती अशी का वागली असेल असा सुद्धा इकडे आता तो विचार करत असतो. पण नेमकं पारूशी बोलायला हवं, काय झालं असेल असा सुद्धा इकडे तो विचार करतो. तेव्हा आपण पाहतो आता इकडे आदित्य विचार करत असतो, नाही मला काही झालं तरीसुद्धा पारूशी बोलायला हवं, पारूकडे जायला हवं असा सुद्धा इकडे तो विचार करत असतो. तेव्हाच आता प्रेक्षकांनो आपण पाहतो आदित्य लगेच सगळे काही गोष्टींचा विचार करतो आणि सगळ्या गोष्टींचा विचार केल्यानंतर लगेच तो तिथून जाण्यासाठी निघत असतो. त्याला इथे थांबायचं नसतं आणि थांबायचं नसल्याकारणाने त्याला पारूकडे जायचं असतं. तर आता आपण इकडे पाहतो आदित्य तिथून निघून गेलेला असतो, कारण त्याला इकडे पारू का वागलेली आहे अशी ह्या गोष्टी समजवायच्या असतात. आता अहिल्या मात्र फोनवर बोलत बोलतच बाहेर आलेली असते. इकडे सिक्युरिटी म्हणत असतो, ह्या आत्ता आल्या आणि लगेचच निघून सुद्धा गेल्या, काय झालेलं असेल इकडे आदित्य सरांचं, असं सुद्धा इकडे ते बोलत असतो. तेव्हा अहिल्या म्हणत असते, मला तुझ्यावर अजिबात विश्वास नाहीये. तेव्हा इकडे ती म्हणत असते, देवी आई माझ्यावर तुम्ही प्लीज विश्वास ठेवा, मी तुम्ही सांगितलं त्याच पद्धतीने सगळं काही करण्याचा प्रयत्न केला आहे, प्लीज तुम्ही मला चिडू नका आणि माझ्यावर विश्वास ठेवा, असं सुद्धा आता इकडे ती बोलत असते. आता तेव्हा अहिल्या म्हणत असते, हे बघ काही जरी झालं ना तरीसुद्धा इथे मला माझा मुलगा हवा आहे, काही जरी झालं ना तरीसुद्धा माझा मुलगा माझ्याकडे पाठवून दे. तेव्हा इकडे आता पारू म्हणत असते, देवी आई काय बी काळजी करू नका, तुमचे आदित्य सर तुमच्याकडेच येतील. तेव्हा इकडे आता सिक्युरिटीकडून समजलेलं असतं की इकडे जो काही आदित्य आहे तो आला होता आणि लगेचच परत येऊन निघून गेला. आणि तेव्हा इकडे अहिल्या म्हणत असते, बघितलं ऐकलंस ना, आदित्य आला होता पण तो परत लगेच निघून गेला. आता इकडे पारू म्हणत असते, देवी आई असं काय करताय, माझ्यावर विश्वास ठेवा, मी खोटं नाही बोलत आहे. तेव्हा इकडे आता ती म्हणत असते, तू काय खोटं बोलतेस आणि काय नाही हे मला चांगलंच माहिती आहे, कारण तू किती खालच्या थराला जाऊन बोलणारी मुलगी आहेस हे मला चांगलंच माहिती आहे. आत्तापर्यंत इथे तुला कोणी जरी ओळखत नसलं ना तर मी पूर्ण तुला ओळखते. इथे माझ्या आदित्यला माझ्यापासून दूर केलंयस आणि स्वतःकडे वळून घेतलंयस, ही गोष्ट मी कधीच विसरणार नाही, असं सुद्धा इकडे आता ती बोलत असते. तेव्हा आपण पाहतो की इकडे काही जरी झालेलं असलं तरीसुद्धा अहिल्या म्हणत असते, नाही इकडे जो काही आदित्य आहे तो इकडे येऊन गेला हे मात्र खूप चुकीचं केलंय, असं इकडे ती बोलते आणि पारूला पुन्हा खडसावत असते. तर आता प्रेक्षकांनो इकडे मात्र दुसऱ्या बाजूला विचार करूयात. आता आदित्य लगेच जाऊन आलेला असतो. आता आदित्य परत का आला ही गोष्ट मात्र त्यांनी काही इथे दाखवलेली नाही. तर आता आपण पाहतो की इकडे सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे अहिल्या आणि आदित्य समोरासमोर येतात. अहिल्या आणि आदित्य समोरासमोर आल्यानंतर आदित्य लगेचच आता आतमध्ये निघून जातो, कारण इथे अहिल्या त्याच्याशी काहीच बोललेली नसते. आतमध्ये इथे कॉन्फरन्स मीटिंग सुरू असते आणि मीटिंग सुरू असताना आता जो काही आपला आदित्य आहे तो बाजूला जाऊन बसतो आणि तेव्हा सगळेजण म्हणतायत, बघा तुम्हाला आदित्य पाहिजे होतं ना, आलेला आहे आदित्य. असं म्हटल्यानंतर आता लगेचच जो प्रीतम आहे तो उठून उभा राहतो आणि म्हणत असतो, दादा प्लीज बस ना तू इथे. असं म्हटल्यानंतर आता इकडे प्रीतम म्हणत असतो, बघा तुम्हाला इथे विश्वास नव्हता ना, आणि आला की नाही इथे माझा दादा, आला ना माझा दादा, आणि माझा दादा येणारच होता असं सुद्धा इकडे आता तो बोलत असतो. तेव्हा आपण पाहतो की आता जो काही इकडे आदित्य आहे तो इथे बसलेला असतो आणि आदित्य इथे बसल्यानंतर आता इकडे बरं झालं आदित्य किर्लोस्कर तुम्ही आलेला आहात. खरं सांगायला गेलं तर तुम्ही आहात म्हणून आम्हाला ही सगळी काही इन्व्हेस्टमेंट वगैरे करायची होती, नाहीतर आम्हाला इथे तुमच्या कंपनीमध्ये कुठलीही इन्व्हेस्ट करायची नव्हती. तेव्हा आदित्य म्हणत असतो, तुम्हाला आमच्या कंपनीवर किती दिवस झालं आणि किती वर्ष झालं तुम्ही काम करताय, पण एवढी वर्ष आणि एवढी दिवस झालं काम करत असताना सुद्धा तुम्हाला आमच्यावर विश्वास नाही आहे का? त्यावर लगेचच आता इकडे ती लोकं म्हणत असतात, तसं नाही आहे, पण प्लीज तुम्ही थोडंसं आम्हाला समजून घ्यायला हवं होतं. तेव्हा आदित्य म्हणत असतो, आत्ता मी तुम्हाला आदित्य किर्लोस्कर म्हणून एक गोष्ट सांगतो, तुम्ही जे काही आमच्या कंपनीमध्ये इन्व्हेस्टमेंट केलेली आहे ती इन्व्हेस्टमेंट इथे तुमचं कसलाही एक रुपयाचाही तोटा न होता तुम्हाला ती रिटर्न केली जाईल. आम्हाला तुमच्यासारख्या इन्व्हेस्टरची अजिबात कसलीच गरज नाही आहे, कारण हे असतं विश्वासाचं. इन्व्हेस्टरनी आमच्यासोबत व्यवहार केला किंवा आमच्या कंपनीमध्ये पैसे गुंतवले तर त्यामध्ये तेवढाच विश्वास आणि त्याचबरोबर पारदर्शकता हवी, पण तुमच्यामध्ये तसं काहीच नाही आहे. तुम्ही अविश्वास दाखवला, बाहेरच्या कुणीतरी लोकांनी तुम्हाला दोन गोष्टी येऊन सांगितल्या आणि त्याच गोष्टी तुम्ही ऐकल्या आणि त्यानंतर तुम्ही त्या सगळ्या गोष्टीवरती विश्वास ठेवला आणि त्यानंतर तुम्ही आमच्या कंपनीसोबतचं असलेलं नातं ते सगळं काही तोडायला तयार झालात. त्यामुळे आम्हाला असे इन्व्हेस्टर नकोच आहेत. त्यामुळे प्रीतम, आत्ताच्या आता ह्यांची जी काही अमाऊंट आहे ती अमाऊंट इथे लिहून दे आणि ती अमाऊंट इथे जी काही आहे ना ती त्यांना लिहून दे, असं इकडे तो प्रीतमला सांगत असतो. आता आदित्यने हा एवढा मोठा निर्णय घेतलेला असतो आणि एवढा मोठा निर्णय घेत असताना इकडे फक्त आणि फक्त पाहत असते ती म्हणजे अहिल्या, कारण आदित्य खूप टोकाला गेलेला असतो. त्याने स्पष्टपणे सांगितलेलं असतं की तुमच्यासारखे इन्व्हेस्टर आम्हाला अजिबात नको आहेत. आता प्रत्येकाचा इथे अमाऊंट त्या चेकवर लिहिलेली असते आणि प्रत्येकाची अमाऊंट त्या चेकवर लिहून दिल्यानंतर प्रत्येकाला तो चेक इथे देण्यात येतो. तेव्हा ते सगळे काही इन्व्हेस्टर तिथून निघून गेलेले असतात. तर आता ते इन्व्हेस्टर निघून गेल्यानंतर इकडे मात्र अहिल्या आदित्यकडे पाहतच असते. आदित्यने हे असं का बरं केलं असेल प्रेक्षकांनो? का ह्या सगळ्या एवढ्या मोठ्या गोष्टींचा इथे अहिल्याला न विचारताच निर्णय घेतला असेल?
ते तर आता काही यांनी दाखवलेलं नाही आहे, बहुतेक उद्याच्या भागामध्ये दाखवतील. तर आता प्रेक्षकांनो, इकडे दुसऱ्या बाजूला वळूयात. दुसऱ्या बाजूला आपली पारू मस्त 4 ते 5च्या दरम्यान मस्त कपड्यांच्या घड्या घालत असते. आदित्यच्या शर्टच्या ती घड्या घालत असते आणि खूप आनंदात असते. आज ती म्हणत असते, आदित्य सर, आज मला तुमचा खूप अभिमान वाटतोय. आज मला तुमच्याविषयी असणारा आदर खूप जास्त वाढलेला आहे. आज तुम्ही मला डावलून इथे देवी आईला चूज केलं, देवी आईची निवड केली, त्यामुळे मला अशी खात्री पटलेली आहे की काही जरी झालं तरीसुद्धा देवी आई आणि तुम्ही लवकरच एकत्र याल आणि मला तेच करायचं आहे आणि त्याच आदित्य सरावर मी प्रेम केलं होतं असं इकडे पारू मनाशीच बोलत असते. पण मला ह्या गोष्टीचं वाईट वाटतंय की इकडे मी तुमच्याशी एवढ्या रागाच्या भरामध्ये काही काही बोललेली आहे, त्याकरिता खरंच तुम्ही मला माफ कराल ना? कारण इकडे ती बोललेली असते, तुम्ही अजिबात तिकडे जायचं नाही. आणि तेव्हा आदित्य तिथून निघून गेलेला असतो. तेव्हा ती म्हणते, आज मला सोडून तुम्ही तुमच्या देवी आईला निवडलत ना, ही खूप आनंदाची गोष्ट आहे. खरंच धनी, आज मला खूप भारी वाटतंय असं सुद्धा इकडे ती बोलत असते. त्याचबरोबर प्रेक्षकांनो, हा व्हिडिओ इथेच संपतो किंवा हा एपिसोड, हे रिव्ह्यू इथेच थांबतात, कारण आता इकडे पारू इमोशनल झालेली असते. त्याचबरोबर पारू इमोशनल झाल्यानंतर दुसऱ्या बाजूला मात्र आता इकडे अहिल्या काय निर्णय घेईल काय नाही हे पाहणं इंटरेस्टिंग असतं. तर अशाच नवनवीन डेली मालिकांचे अपडेट आणि रिव्ह्यू जाणून घ्यायचे असतील, पाहायचे असतील तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूयात अशाच एका नवीन एपिसोडसोबत, तोपर्यंत पाहत रहा पारू.